नांदेड़ के रुकन पार्लियामेंट वसंतराव चव्हाण का गुज़श्ता दिनों देहांत हो गया था. इनके अफराद ख़ानदान से मुलाकात करने और इन्हें पुरसा देने के लिए लोकसभा के अपोजिशन लीडर राहूल गांधी, कांग्रेस पार्टी के सदर मल्लिकार्जुन खरगे आज नांदेड़ पहुंचे. राहूल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आज सुबह 7:30 बजे दिल्ली एयरपोर्ट से बज़रिया खानगी तैयारे नांदेड़ के लिए रवाना हुए. सुबह 9:30 बजे नांदेड़ एयरपोर्ट पर इनकी आमद हुई और फिर यहाँ से बज़रिया हेलीकॉप्टर वो नायगांव पहुंचे. आनजहानी वसंतराव चव्हाण के मकान पहुंचकर इनके अफराद ख़ानदान से मुलाकात करके इन्हें पुरसा दिए. इस मौके पर राहूल गांधी ने कहा कि वसंतराव चव्हाण एक सच्चे कांग्रेसी लीडर और कांग्रेस के सिपाही थे, जिन्होंने कांग्रेस के बुरे वक्त में कांग्रेस को मजबूत बनाने के लिए हर एक काम को अंजाम दिया.
वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांना, रवींद्र चव्हाण आणि चव्हाण परिवार यांना सांत्वनपर भेटीसाठी आज काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि भारताच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहूल गांधीजी, प्रभारी रमेश चेन्निथलाजी, प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी व इतर काँग्रेस नेते आज नायगाव येथे चव्हाण कुटुंबियांच्या घरी, त्यांच्या वाड्यावर आज ते आले आणि लोकसभेमधील आपला एक सहकारी अचानकपणे निघून जावा हे काँग्रेस पक्षाचं न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. वसंतराव चव्हाणांची कारकीर्द आणि आयुष्यभर ज्यांनी काँग्रेसचा विचार स्वीकारला, जोपासला आणि आता आदरणीय राहूल गांधीजी यांच्या खांद्याला खांदा लावून लोकसभेमध्ये ते कार्यरत झाले होते, पण दुर्दैवानं ते आपल्यातून निघून गेले आणि म्हणून आज ते खास करून चव्हाण कुटुंबियांना भेट देण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी ते या ठिकाणी आले आणि चव्हाण कुटुंबियांची अतिशय सविस्तर भेट आणि चर्चा राहूल गांधीजी यांची झालेली आहे. आणि काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी आणि माझे सगळे सहकारी, म्हणजे हा क्षण जो आहे की एका कार्यकर्त्याच्या घरी आपला नेता जेव्हा अशा दुःखद प्रसंगी आवर्जून येतो, तर हा सुद्धा क्षण हा अतिशय भावनिक असतो. त्यामुळं आम्ही सगळेच या क्षणी भावनिक आहोत आणि अजूनही वसंतराव चव्हाण हे आमच्यातून निघून गेलेत असा विश्वास बसत नाही.
एकूणच काय राजकीय
नाही, आज काही राजकीय चर्चेची वेळ नाही, प्रसंग नाही. आज हा दुःखद प्रसंग आहे आणि दुःखामध्ये आपण आपल्या सहकाऱ्याच्या बरोबर असलं पाहिजे, त्याच्या कुटुंबियांच्या बरोबर असलं पाहिजे, या भावनेतनं ते इथं आले.
एखाद्या पक्षाचे असे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राहूल गांधींसारखं व्यक्तिमत्व कार्यकर्त्यांच्या घरी येतं सांत्वनासाठी, हा सर्व कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या काय संदेश याच्यातून मिळू शकतो की उर्मी देणारा हा दौरा?
अगदीच उर्मी देणारा, कारण जेव्हा कार्यकर्ता हा कौटुंबिक आघात जेव्हा त्या कार्यकर्त्याच्या वर होतो, तेव्हा आपला नेता म्हणजे आपल्या पक्षाचा अध्यक्ष आणि आपल्या पक्षाचा नेता जेव्हा या दुःखद प्रसंगी कार्यकर्त्याच्या घरी अगदी नायगाव येथे येणं हे अतिशय मला असं वाटतं की एक काँग्रेस पक्षाची जी परंपरा आहे, काँग्रेसच्या नेतृत्वाची जी परंपरा आहे की सामान्य पक्षातल्या कार्यकर्त्याला आधार देणं, आणि वसंतराव चव्हाण तर हे असामान्य नेते होते. नांदेडमध्ये अलीकडे विजय मिळवून त्यांनी इतिहास रचला, त्यामुळं देशात त्यांचं कौतुक होत होतं आणि म्हणून आज ते इथं आलेत. नक्कीच रवींद्र चव्हाण, चव्हाण कुटुंबीय, मला असं वाटतं की अगदी त्यांच्या हृदयामध्ये खोलवर कोरणारी ही म्हणजे प्रसंग आहे, भेट आहे.